श्रीराम जन्मोत्सव महामंडळाची बैठक होऊन यंदा उत्सव समितीच्या अध्यक्षपदी अर्जुन मोहिते यांची निवड करण्यात आली आहे.
सालाबादाप्रमाणे यंदाही श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची बैठक पूर्व विभाग वाचनालय कन्ना चौक येथे राम भक्तांच्या उपस्थितीत पार पडली. बैठकीचं प्रास्ताविक मध्यवर्ती महामंडळाचे अक्षय अंजीखाने यांनी केलं, तर मध्यवर्ती महामंडळाचे संजय साळुंखे व सुधीर बहिरवाडे यांनी उपस्थित रामभक्तांना संबोधित केलं. सागर अतनुरे यांनी पदाधिकारी घोषणा केली व यतिराज होनमाने यांनी सर्वांचे आभार मानले. या प्रसंगी पांडुरंग दिड्डी, हेमंत पिंगळे, संजय होमकर, श्रीनिवास संगा, अमर बिराजदार, शिवराज गायकवाड, नरेश तांटी यांच्यासह रामभक्त आणि मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या मंडळाचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन 2024-25साठी अध्यक्ष म्हणून अर्जुन मोहिते, कार्याध्यक्ष साहिल माने, उपाध्यक्ष श्रीकांत पवार, मिरवणूक प्रमुख प्रशांत पवार, सचिव एलमोटे, प्रसिद्धी प्रमुख सूरज चन्ना, खजिनदार समर्थ पुकाळे यांची निवड करण्यात आली आहे.